नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट लर्न एज्युकेशन या चॅनलमध्ये. तर आज आपण दोन अक्षरी इंग्रजी शब्द आणि त्यांचा मराठीत अर्थ पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. AM, am म्हणजे आहे. AT, at म्हणजे येथे किंवा वेळेस. AS, as म्हणजे जसे किंवा प्रमाण. BE, बी म्हणजे असणे. BY, bye म्हणजे कडून किंवा जवळून. DO, do म्हणजे करणे. GO, गो म्हणजे जाणे. IF, if म्हणजे जर. HE, ही म्हणजे तो. IS, is म्हणजे आहे. IN, in म्हणजे मध्ये. IT, it म्हणजे ते किंवा हे. ME, मी म्हणजे मला. MY, माय म्हणजे माझे. NO, no म्हणजे नाही. OF, of म्हणजे चे, चा, ची. ON, on म्हणजे वर. OR, or म्हणजे किंवा. SO, so म्हणजे म्हणून. TO, to म्हणजे कडे किंवा ला. UP, up म्हणजे वर. US, अस म्हणजे आपल्याला. WE, we म्हणजे आपण. YE, ये म्हणजे तुम्ही.
OK म्हणजे ठीक आहे. HI हाय म्हणजे नमस्कार. HO हो म्हणजे अरे. AH आ म्हणजे अरे. AX axe म्हणजे कुऱ्हाड. EX x म्हणजे माझी किंवा पूर्वीची. ID म्हणजे ओळख. LO low म्हणजे पहा. OX ox म्हणजे बैल. AD add म्हणजे जाहिरात. AL आल म्हणजे नाव. NU new म्हणजे ग्रीक अक्षर. TA टा म्हणजे धन्यवाद. TI T म्हणजे संगीत स्वर. SO so म्हणजे म्हणून. UP up म्हणजे वर. PE P म्हणजे वर किंवा वरच्या बाजूस. YA या म्हणजे होय. AW ऑ म्हणजे वेदना दर्शवते. OW ओय म्हणजे अरे बापरे. UH उ म्हणजे संकोच किंवा विचार. BA बा म्हणजे भारतीय नाव. SI C म्हणजे संगीत स्वर. AY ए म्हणजे अरे किंवा हां. YO यो म्हणजे नमस्कार. ZO जो म्हणजे नाव. Thank you.